नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने खारी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मैदा घेतला आहे. तर मैदा मी चाळणीने चाळून घेतला आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ओवा आपण हाताने चोळून घालू. ओवा घातल्याने खारीला चव अजून चांगली येते, त्यामुळे अवश्य घाला. सर्व व्यवस्थित असं मिक्स करूया. यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे गरम केलेलं तेल घालायचं आहे. परत व्यवस्थित असं मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण खारीचं कणिक मळून घेऊया. तर घटसर असं खारीचं मी कणिक मळून घेतलं आहे. आता आपल्याला खारीवरती लावण्यासाठी एक मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे मी मैदा घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. जेवढा आपण मैदा घेतला होता तेवढंच आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि यामध्ये तेल घालायचं आहे. व्यवस्थित असं आपण मिक्स करूया आणि अशा प्रकारे आपल्याला बेटर पाहिजे. खारीचं कणिक परत एकदा आपण मळून घेऊया. तर मी गॅसचा वटा स्वच्छ धुवून त्यावरच मी कणिक मळून घेतला आहे. तर आपल्याला 3 प्रकारच्या चपात्या लाटून घ्यायच्या आहे. तर आपल्याला खारीची चपाती अशी पातळ अशी लाटून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतली आहे. आणि यावरती आपल्याला जे आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचे मिश्रण बनवलं होतं ना, ते आपल्याला यावरती लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने आपण हे व्यवस्थित असं लावून घेऊया आणि यावरती आपल्याला एक चपाती परत ठेवायची आहे. परत एकदा व्यवस्थित असं आपण हे मिश्रण लावून घेऊ आणि परत आपल्याला एक चपाती ठेवून परत हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. आणि आपल्याला दोन्ही बाजूने असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरतून परत एकदा हे मिश्रण लावून परत आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि चौकोनी आकारामध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. बघा, अशा प्रकारे मी लाटून घेतला आहे. आता आपण याला चाकूने कट करून घेऊया. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला शेप देऊ शकता, पण मी लांब आकारामध्ये खारी कट करून घेतली आहे. बघा, मस्त अशी आपली खारी तयार आहे. आता आपण गरम तेलामध्ये याला तळून घेऊया. तर इथे आपलं तेल मस्त असं गरम झालं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो मीडियम करायची आहे आणि दोन्ही बाजूनी आपली खारी मस्त अशी गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता खारीला मस्त अशी लेयर आलेली आहे. बघा, खारीचा कलर पण चेंज झाला आहे. तर आता आपण खारी काढून घेऊया. आणि या पावसाळ्यामध्ये तुम्ही ही खारी नक्कीच ट्राय करा, घरच्यांना तर नक्की आवडेल. आणि गरमागरम चहासोबत आता आपण खारी खाऊया. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.